कल्पना करा की आपल्या आयुष्यातल्या मोठ्यातल्या मोठ्या गहन प्रश्नांची उत्तरं ती सगळी एकाच प्राचीन स्तोत्रामध्ये सापडू शकतील. हो, आज आपण अशाच एका शक्तिशाली स्तोत्राबद्दल बोलणार आहोत आणि त्याचा अर्थ उलगडणार आहोत. तर पहिला प्रश्न होता, सर्वश्रेष्ठ दैवत कोण आहे? आता बघा, हा काही युधिष्ठिराचा एकट्याचा प्रश्न नव्हता, नाही का? खरं तर अंतिम सत्य काय आहे हे जाणून घेण्याची जी आपली सगळ्यांची धडपड असते ना, त्याचंच हे एक प्रतीक होतं. आणि याचं उत्तर मिळालं एका अगदी अनपेक्षित ठिकाणी. बाणांच्या शय्येवर एक मरणासन्न योद्धा आणि त्यांनीच हे उत्तर दिलं. याच नाट्यमय क्षणी विष्णू सहस्रनामाचा जन्म झाला. एका मोठ्या रहस्याच्या खुलासाची ही सुरुवात होती. तर चला, या कथेच्या मुळाशी जाऊया. ही गोष्ट सुरू होते महाभारताच्या त्या रक्तरंजित कुरुक्षेत्रावर. विनाशकारी युद्ध नुकतंच संपलं होतं, सगळीकडे एक निराशा पसरली होती आणि अशा वातावरणात महाभारताच्या अनुशासन पर्वामध्ये ज्ञानाची ही गंगा प्रकट झाली. भीष्म पितामह तब्बल 58 दिवस त्या बाणशय्येवर होते. पण लक्षात घ्या, ते फक्त मृत्यूची वाट पाहत नव्हते, अजिबात नाही. उलट त्या काळात त्यांनी पांडवांना राजधर्म, मोक्षधर्म आणि तत्त्वज्ञानाचं इतकं सखोल ज्ञान दिलं की विचारता सोय नाही. आणि म्हणूनच त्यांच्या त्या शब्दांना, त्या उपदेशाला एक वेगळंच गांभीर्य आणि पावित्र्य आहे.
आणि मग युधिष्ठिराने त्यांना ते सहा मूलभूत प्रश्न विचारले. 1. सर्वश्रेष्ठ दैवत कोण आहे? 2. आपलं अंतिम आश्रयस्थान कोणतं? कोणाची स्तुती केल्याने आपलं भलं होईल? कोणाची उपासना केल्याने समृद्धी मिळेल? सर्वश्रेष्ठ धर्म कोणता? आणि सगळ्यात महत्त्वाचं, कशाचा जप केल्याने या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून आपली सुटका होईल? हे बघा, हे फक्त प्रश्न नाहीत, तर आपल्या सगळ्यांच्या मनातल्या चिरंतन शंका आहेत आणि याच प्रश्नांभोवती हे संपूर्ण स्तोत्र गुंफलेलं आहे.
आणि गंमत म्हणजे काय आहे माहितीये? या सहा वेगवेगळ्या प्रश्नांसाठी भीष्मांनी सहा वेगवेगळी उत्तरं दिलीच नाहीत. नाही, त्यांनी या सगळ्या प्रश्नांचं एकच, फक्त एकच उत्तर दिलं. ते म्हणजे भगवान विष्णूंची 1000 नावं. त्यांच्या मते हाच त्या सगळ्या प्रश्नांवरचा एकमेव उपाय होता. तर मग आता या 1000 नावांचा अर्थ उलगडून पाहूया. हे सहस्रनाम म्हणजे केवळ नावांची एक लिस्ट नाहीये बरं का, तर त्याची रचना, त्याची भाषा या सगळ्यातून ईश्वरी स्वरूपाचा एक खूप खोलवर जाऊन घेतलेला शोध आहे.
हे संपूर्ण स्तोत्र अनुष्टुप छंदात आहेत. त्यामुळे काय होतं की त्याला एक नैसर्गिक लय, एक संगीत मिळतं. आणि या 107 श्लोकांमध्ये तब्बल 1000 दिव्य नावं गुंफलेली आहेत.
एक साधं उदाहरण घेऊया, विष्णू याच नावाचं. याचा मूळ संस्कृत धातू आहे विश, ज्याचा अर्थ होतो व्यापणे. म्हणजे जो कणाकणात आहे, जो संपूर्ण सृष्टीमध्ये व्यापून उरला आहे, तो म्हणजे विष्णू. बघा, एका नावात किती खोल अर्थ दडलाय. आणि यावरूनच आपल्याला कल्पना येते की बाकीच्या नावांमध्ये किती गहनता असेल.
आणखी एक नाव पाहूया, अच्युत. याचा अर्थ काय? तर जो कधीही च्युत होत नाही, म्हणजे जो आपल्या दिव्य स्वरूपापासून कधीही ढळत नाही. जन्म, मृत्यू, बदल या सगळ्याच्या पलीकडे असलेलं एक शाश्वत सत्य म्हणजे अच्युत.
आता गंमत बघा, या स्तोत्राचा अर्थ लावण्यासाठी दोन मोठे विचारप्रवाह आहेत. एकीकडे आहेत आदिशंकराचार्य. ते अद्वैत वेदांतानुसार सांगतात की विष्णू म्हणजे दुसरं तिसरं काही नसून तेच अंतिम सत्य म्हणजे ब्रह्म आहे. तर दुसरीकडे पराशर भट्टर आहेत, जे विशिष्टाद्वैत मतानुसार सांगतात की प्रत्येक नाव हे विष्णूंच्या वेगवेगळ्या रूपांशी, त्यांच्या गुणांशी जोडलेलं आहे. यातूनच या स्तोत्राची प्रचंड मोठी दार्शनिक खोली आपल्याला कळते.
बरं, हे सगळं ठीक आहे, पण हे स्तोत्र म्हटल्याने किंवा ऐकल्याने नेमकं काय मिळतं, याचे काय फायदे आहेत? तर याचं उत्तर मिळतं स्तोत्राच्या शेवटच्या भागात, ज्याला फलश्रुती म्हणतात. आणि इथेच याचं व्यावहारिक महत्त्व आपल्याला दिसतं. आणि या फलश्रुतीमध्ये काय काय सांगितलंय? तर पठण करणाऱ्याला धर्म, अर्थ, काम या सगळ्याची प्राप्ती होते. शौर्य, शक्ती, उत्तम आरोग्य मिळतं, धैर्य आणि स्मरणशक्ती वाढते, मनशांती मिळते, सहनशीलता वाढते, रोग, भय, अडचणी दूर होतात, पापांपासून मुक्ती मिळते आणि शेवटी अंतिम ध्येय म्हणजे मोक्षही प्राप्त होतो. म्हणजे बघा, यात आध्यात्मिक आणि भौतिक अशा दोन्ही लाभांबद्दल सांगितलं आहे.
फलश्रुतीमध्ये एक वचनच दिलंय की जो कोणी भक्तिभावाने रोज हे स्तोत्र ऐकेल किंवा म्हणेल, त्याच्यावर या जगात किंवा परलोकात कुठेही कोणतंही अशुभ संकट येणार नाही. केवढं मोठं आश्वासन आहे हे. पण मला वाटतं या सगळ्या भौतिक लाभांच्याही पलीकडे जाऊन याचा एक खूप मोठा फायदा आहे, तो म्हणजे आंतरिक परिवर्तन, आतून बदलणं. ही साधना आपलं मन क्रोध, मत्सर, लोभ, वाईट विचार या सगळ्यापासून हळूहळू मुक्त करते. जणू काही आपल्या मनाचीच पुनर्रचना होते.
पण एक प्रश्न उरतोच की या प्राचीन साधनेला आजच्या काळात इतकं खास, इतकं महत्त्वाचं काय बनवतं? तर याचं उत्तर आहे तिची सहजता आणि उपलब्धता. ती सर्वांसाठी खुली आहे.
तुम्ही बघा, अनेक प्राचीन साधनांसाठी गुरूंकडून दीक्षा घ्यावी लागते, काही कठीण विधी असतात, नियम असतात. पण विष्णू सहस्रनाम या सगळ्याला अपवाद आहे. इथे कोणत्याही दीक्षेची गरज नाही. कोणीही, म्हणजे अगदी कोणीही, लिंग, जात, वय किंवा पार्श्वभूमीचा कोणताही विचार न करताही साधना करू शकतं.
आणि एवढंच नाही, समजा कोणाला हे पठण करणं जमत नसेल तर त्यांच्यासाठी केवळ ऐकणं, हो, फक्त श्रवण करणंही तितकंच पुण्यदायी मानलं गेले आहे. याचाच अर्थ ज्ञानाचा हा मार्ग खऱ्या अर्थाने सगळ्यांसाठी खुला आहे.
आणि सगळ्यात शेवटी खुद्द भगवान श्रीकृष्णांनीच एक सुंदर आश्वासन दिलं आहे. ते म्हणतात की जेव्हा कोणाला माझी उपासना करण्याची इच्छा होते आणि तो फक्त एक श्लोक जरी म्हणाला ना, तरी मी माझी उपासना झाली असं मानतो. म्हणजे बघा, इथे तुमच्या शुद्ध उच्चारांपेक्षा तुमच्या प्रामाणिक प्रयत्नांना जास्त महत्त्व आहे.
तर मग या सगळ्या माहितीनंतर एकच प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. 3000 वर्षांपूर्वीचं हे स्तोत्र आजच्या या धावपळीच्या तणावपूर्ण आयुष्यात खरंच आपल्यामध्ये बदल घडवून आणणारं एक तंत्रज्ञान, एक टूल ठरू शकतं का? यावर विचार करायलाच हवा.